नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय लातूर महानगरपालिका यांच्यामध्ये थेट वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे हे पद भरलं जाणार आहे. मित्रांनो, लातूर शहर महानगरपालिके यासोबतच मुंबई महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, राज्यातील इतर महानगरपालिका, जिल्हा परिषद यासारख्या वेगवेगळ्या जाहिराती आपल्या चॅनलवरती तात्काळ अपलोड होतात. त्यासाठी आपला चॅनल अजूनही कोणी अपडेट किंवा सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, पदाचं नाव आहे प्रोजेक्ट इंजिनिअरिंग स्पेशलिस्ट. एक जागा आहे, पंचेचाळीस हजार रुपये प्रति महिना सॅलरी आहे. टाउन प्लॅनिंग स्पेशलिस्ट एक वॅकन्सी आहे, पंचेचाळीस हजार रुपये प्रति महिना तुम्हाला इथे वेतन मिळत आहे. एम आय एस स्पेशलिस्ट एक जागा आहे. पोस्ट ग्रॅज्युएट जर आपण असाल तर पन्नास हजार रुपये आणि ग्रॅज्युएट असाल तर आपल्याला पंचेचाळीस हजार रुपये आपल्याला इथे वेतन मिळतंय. या संदर्भामध्ये क्वालिफिकेशन बघा, प्रोजेक्ट इंजिनिअरिंग स्पेशलिस्टसाठी तुम्हाला ग्रॅज्युएट इन सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे बीई बीटेक असलं गरजेचं आहे. याशिवाय तीन वर्षाचा अनुभव हा procurement probably specialize in design and supervision of infrastructure work पाहिजे. याशिवाय इतरही तुम्हाला क्वालिफिकेशन रिलेटेड क्रायटेरिया इथं दिलेले आहेत. याशिवाय टाउन प्लॅनिंगसाठी बघा, तुम्हाला graduate in urban planning or regional planning मध्ये पाहिजे. तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला इथं असणं गरजेचं आहे. एम आय एस स्पेशलिस्टसाठी बघा, post graduate with minimum experience five year, पाच वर्षाचा असणं गरजेचं आहे. आणि graduate with minimum experience of three year, तीन वर्षाचा अनुभव इथं सुद्धा गरजेचा आहे. एम आय एस स्पेशलिस्ट मध्ये आपला एक्सपिरियन्स जो आहे तो software development and database management मधला असावा. याशिवाय लोकल लँग्वेज मधली फ्लुएन्सी सुद्धा तुम्हाला डिझायरेबल सांगितलेली आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा ही अडतीस वर्षापेक्षा कमी असावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. याकरता इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीसाठी नागरी सुविधा केंद्र लातूर शहर महानगरपालिका लातूर किंवा W W W dot M Latur dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध असणाऱ्या विहित नमुन्यातील अर्ज भरून सर्व आवश्यक कागदपत्रांच्या एक साक्षांकित प्रती, पासपोर्ट साईज फोटो, मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित प्रतीसह बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंत मनपा कार्यालयामध्ये थेट वॉक इन इंटरव्ह्यू होणार आहे. तिथं आपल्याला उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीची तारीख मी आत्ताच सांगितली, बारा अकरा दोन हजार पंचवीस. Website W W W dot M Latur dot O R G. या संदर्भामध्ये अधिक माहितीसाठी आपल्याला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.